नमस्कार मित्रांनो, सर्वांना सुप्रभात. मित्रांनो, आता वाजले सकाळचे किती, सव्वा सहा वाजलेत. आता मम्मीने कढीपत्ता दिलाय, माझे केस पांढरे होतात ना, मग आता कढीपत्ता खातोय मी सगळ्यात पहिला. बघा.
हं? नीट जा रे.
हो हो
हं? ट्रेन थांबली की लोक चढत असतील तर त्यांना चढू दे. एका साईडला पहिला येऊन उभा राहा.
हो
स्टेशन आल्यावर येऊ नकोस.
हो. Bye bye.
हां, नाही उतरायला मिळालं तर घाई गडबड करू नको.
मुंबईला जा, मुंबई फिरून या.
हां, मुंबईला जा आणि मुंबई फिरून ये. आणि कुणाला मारू बिरू नको चुकून धक्का बिक्का लागला तर. लोक खराब असतात.
हो
कुणी मुद्दामून धक्का नाही मारत, धक्का लागतो.
हो
तेवढं आपण समजून घ्यायचं.
हो.
हां.
चला, आपल्याला लेट होत आहे, साडेसहा वाजले. ओके तर मित्रांनो, आता मी आलोय कॉलेजवरून, आता घरी आलोय. आता बघा टाईम बघा, दहा दीड वाजलेत, पावणे दोन झाले, सव्वा दोन पावणे दोन असे काहीतरी झाले. थांबा, सव्वा दोन वाजले, सव्वा दोन. आणि आता मी कॉलेजवरून आलो, मी कपडे वगैरे बदलले, जेवण वगैरे झालं सगळ्यांचं. आता जस्ट जेवण वगैरे झालं सगळ्यांचं. आता मला करायची आहेत कपडे धुवायची. म्हणजे मला मेन माहिती माझी जी कॉलेजची जी ड्रेस होता तो मला धुवायचा, तो पूर्ण घामाने भिजला आहे, तर त्याला मी इथं बादलीमध्ये टाकला आहे भिजत. तर आता मला याला धुवायचा आहे, तर त्याला पटकन धुवून काढूयात, कारण की तो घालायला मला ड्रेस नाही आहे ना, एकच ड्रेस घेतला. तर उद्या जाऊन अजून एक ड्रेस घेईल. तर आधी ह्याला धुवून काढतो मी, जेणेकरून मला उद्या टेन्शन नाही होणार धुवायला, म्हणजे उद्या घालायला भेटेल मला. मित्रांनो, तुमचा भाऊ एवढा स्वावलंबी झालाय ना की त्याने घरातल्यांपासून पैसे घ्यायचं सोडून दिलंय. जेव्हापासून माझ्याकडे ते ॲप आलंय ना तेव्हापासून मी फक्त मला पैसे कॅश देतो, मी ऑनलाईन पैसे घेतो.
पैसे कोण देतं तुला?
कमवतो मी, कमवतो मी.
स्वावलंबी झालायस तू.
तर आता मला काढायचा होता ट्रेनचा पास. एवढे दिवस झाले मी ट्रेनचा पास काढायचा होता मला, तर एवढे दिवस झाले मी तिकीटवर जात होतो.
काय?
बोलू नका बिना तिकीट जात होतो, तिकीटवर जात होतो मी, तिकीट घेऊन जात होतो रोज. आठवडाभर मी किती दोन दिवस तीन चार दिवस मी फर्स्ट क्लासचा पास घेऊ आपलं तिकीट घेऊन गेलो. मग कळलं आपल्याला किती झेपणारे फर्स्ट क्लास, आपल्याला सेकंड क्लासच परवडेल, कारण की त्याला गर्दी पण कमी आहे, लोकं पण कमी आहे आणि पैसे पण कमी आहेत. दहा रुपयामध्ये जाऊन येऊ शकतो आपण, पण तेच फर्स्ट क्लासला पन्नास रुपये लागतात दिवसाचे, ते आपल्याला परवडणार नाही. सो आता मला फायनली मी पास घेतोय. आज आज तारीख नऊ आहे, मी आता पास घेतोय. बघा पेमेंटचं काम चालू आहे इथं. ओके मित्रांनो, इथं मला U P I app select करायचं आहे. तर बघा, हे डायरेक्ट माझ्या फॅमपेमध्ये ओपन झालं. तर मी याला पे करतो, पासवर्ड बी नाही दाखवणार.
हां, पासवर्ड मी टाईप केला आहे. आता पेमेंट होतं आहे, थांबा. झालं पेमेंट, पास निघाला माझा. प्रोसेसिंग your payment, pass निघाला मित्रांनो फायनली. आ ये ओ ये. आता थांबा, आता मला आधी याचा स्क्रीनशॉट घेऊ द्या. थांबा यार, स्क्रीनशॉट डन, डनच करावं लागतं. स्क्रीनशॉट घेताना येते मित्रांनो. Ticket book successful, no print out is required, no cancellation is allowed. Okay later. आता मला कसं कळेल माझं तिकीट कुठं बुक झालं आहे?
Show ticket.
कुठे
इंग्लिश कळत असेल तर दिसेल तुला शो तिकीट.
कळतं इंग्लिश, पण शो तिकीट कुठे आहे?
चष्मा मला लागलाय, तुला नाही लागलाय.
हे का? हा हेच आहे बघा मित्रांनो. हा स्क्रीनशॉट पण निघाला. चला आता याला मी जरा बारीक करतो,
ए ते घालवू नको, ते असं हे नको करू त्याला.
टाईम तर घालवू द्या
नाही नाही, नको नको, तसंच ठेव.
का. ओके तर मित्रांनो हे बघा, हे माझं तिकीट आहे. पर्सन एक टाईम बघा कधीपर्यंत व्हॅलिड आहे बघा. आठ आज काढलं आहे तर व्हॅलिड पुढच्या महिन्याच्या नऊ तारखेपर्यंत, दहावा महिना, Ambernath, Badlapur to Ambernath. Next trains, तर इथं आपल्याला तर ट्रेन्ससुद्धा आहेत. सो आता मी आहे स्वावलंबी Traymbak, साधा सुद्धा Traymbak नाही, स्वावलंबी Traymbak. मित्रांनो जसं सगळ्यांना माहिती असेल, हे ॲप जे लोक ट्रेनने ट्रॅव्हल करतात त्यांना तर माहितीच असेल. यू टी एस नावाचं आहे बघा, यू टी एस, हा बरोबर बोललो, यू टी एस नावाचं एक ट्रेनचं ॲप आहे रेल्वेचं. ह्याच्यामध्ये आपण गेलो ना, हे बघा आता मी काय केलं, इथं बुक माय तिकीटमध्ये गेलो आणि हे करून मी ऑटोमॅटिक त्यामध्ये झालेलो, हे झालो, ओपन झालो ऑटोमॅटिकली. नेक्स्ट ट्रेन किंवा गेट फेअरवरती गेले ना की ओपन होतं. त्यामध्ये जाऊन आपण आपले किती स्टेशन, किती माणसं आहेत, आपला ॲड्रेस, आपला फोन नंबर, जन्मतारीख आपली, आपला आधार कार्ड नंबर एवढा भरायचा असतं फक्त बस. आणि आपल्याला पास भेटतो. तर मला पास भेटला आहे, तुम्ही पण असा पास घेऊ शकता, डोंट वरी, तुम्हाला सुद्धा पास भेटेल, माझी गॅरंटी आहे. तर आता या पासला मी काय करतो थांबा, बघा एवढे सगळे ॲप ओपन होते बघा माझ्या याच्यात, सगळे ॲप उडवतो. आणि इथं बाप्पाचा फोटो आहे माहिती आहे मला. आता मी स्क्रीन लॉक केली, इथे आहे बाप्पाचा फोटो, पण आता मला इथं मला कधी अर्जंटमध्ये गरज पडली, माझा नेट चालत नसेल तर समजा कधी टीचरने धरला मला, दाखवायला पाहिजे ना की माझ्याकडे तिकीट आहे. ओके, सो आता हे बघा ट्रेनचा पास. आता माझा ट्रेनचा पास इथं आला आहे बघा, बरोबर ट्रेनचा पास सगळा आला आहे. कधी दाखवायचं असेल तर मी टी सीला असं दाखवेन, हे बघा सर, बघा माझा पास, तुम्ही मला धरू शकत नाही. सो आता माझ्याकडे ट्रेनचा पास आला, आता मला टेन्शन नाही. आता मी पाहिजे या बाजूला अजून एखादं काहीतरी करतो ओपन.
Oh so this is, तर असं तुम्ही करू शकता ट्रेनची बुकिंग. आता माझ्याकडे सुद्धा माझा पास झाला आहे, त्यामुळे मला टेन्शन नाही आता काय. सी गाईज. ओके, तर मित्रांनो आता वाजत संध्याकाळचे पाच वाजत आले, पावणे पाच झाले आता. आणि मला लागली भूक आणि मला जायचं तसं पण आता क्लासला, तर मला नाश्ता करायचा आहे. सो आता मी पटकन मॅगी बनवायला घेतो, मॅगी बनवतो, मॅगी खातो, मी पण बनवतो, अण्णांसाठी पण बनवतो, मॅगी बनवतो. ओके तर मित्रांनो, तर मॅगी झाली आहे रेडी, एकदम मस्तपैकी मॅगी बनवली आहे. अण्णांना पण दिली आहे, तर मी पण खातो जरा, मम्मी पण खायला घेते. भूक लागली असं बनवायचं आणि खायचं. किती सव्वा पाच वाजत आले, आता पटकन खातो आणि मग भेटतो. ओके सर मित्रांनो, आता मी निघालो क्लासला. आता माझा क्लास सहा ते नऊ आहे. आता संध्याकाळी साडेपाच वाजले, क्लासला जायची वेळ झाली, पटकन निघतो, क्लासला जातो, मी आल्यावर तुम्हाला भेटतो. अर्धा वेळ ह्याच्यातच जातो. चपलांच्या लेसा बांधा, मग लिफ्ट बोलवा, बाय बाय. ओके तर मित्रांनो, क्लास संपलाय आता. आता मी जरा इथं पप्पांची वाट बघत थांबलोय. आता काहीतरी रात्रीचे नऊ वाजलेत, पप्पा यांची वाट बघतोय मी. पप्पा घेतात ना स्टेशनवरनं, तर मग त्याला की आता घरी जाईन. पप्पा आता काहीतरी अंबरनाथला होतं जस्ट, ते आले की त्यांच्यासोबत घरी जाईन पटकन, जेवीन, झोपून घेईन पटकन. मित्रांनो, आता मी घरी आलो, रात्रीचे दहा वाजले, जेवण वगैरे झाले सगळं, आता झोपायची तयारी. तर सध्या मी लवकर होतो, कारण की सकाळी पाच साडेचार पाचला उठावं लागतंय ना, मग झोप होत नाही. आणि कॉलेज तास पाच तासाचं कॉलेज झालं, तर सात ते किती साडेबारा कॉलेज आहे. सकाळी उठून कॉलेजला पण जायचं आहे ना. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पाचशे सबस्क्रायबरच्या खूप जवळ आहे मित्रांनो. अजून किती पन्नास का सत्तावन्न काही सबस्क्रायबर पाहिजे, अजून साठच्या आसपास काही सबस्क्रायबर पाहिजे. तर पटापट सबस्क्राईब करा यार, जेवढं जीमेलवरून जमा तेवढा ईमेल आयडीवरून सबस्क्राईब करा. पाचशे करायचे आपल्याला पूर्ण लवकरात लवकर. So thank you for watching, bye.